तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पत्रादेवीचं महात्म्य स्थानिकांना कळलं नाही, मात्र नागपुरात बसलेल्या देवेंद्रजींना ते कळलं असा टोला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी हाणलाय. तर स्वस्तातील दारू गोव्यातून आणण्यासाठी हा शक्तीपीठ महामार्ग काहींना हवा आहे असं विधानही त्यांनी केलंय. पाहूयात.
निसर्ग वाचवा, देश वाचवा, निसर्ग वाचवा, देश वाचवा.
अदानीसाठी होणारा शक्ती मार्ग अदानीसाठी होणारा शक्तीपीठ महामार्ग अदानीसाठी होणारा शक्तीपीठ महामार्ग
रद्द झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे.
विद्रूप करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द. कोकणाला विद्रूप करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द. मी आता पत्रादेवी समोर उभा आहे. ही पत्रादेवी तीच आहे ज्याचा गाजावाजा करून माहूर ते पत्रा पत्रादेवी आठशे दोन किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग बनत आहे. ही पत्रादेवी तोरशी आणि बांदा या गावाच्या सीमेवर आहे. बघताय, ज्याला शक्तीपीठ म्हणून उल्लेख केलेला आहे ते एका झाडाखाली एक देवी आहे. सगळे देव सारखेच आहेत, सगळ्या देवस्थान आदरस्थानीच आहेत. पण मी काल दुपारपासून सावंतवाडी तालुक्यामध्ये फिरतोय. खुद्द या सावंतवाडी तालुक्यामध्ये पत्रादेवी आणि तिचं महत्व हे कुणालाच माहित नाही. मात्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मात्र हे शक्तीपीठ वाटतं आणि या शक्तीपीठाला जोडण्यासाठी म्हणून सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवून, सत्तावीस हजार एकर जमीन घेऊन पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या घरावर नांगर फिरवून, कोकण उद्ध्वस्त करून, सांगली कोल्हापूर साताऱ्याला महापुरात लुटून शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा चुराडा करून हा पत्रा पत्रादेवीचा जोडणारा महामार्ग बनवायचा चालू आहे. इथून बाहेर आपण गेलो, या या तोरशी गावामध्ये अनेक दारूची दुकान आहेत आणि या दारूच्या दुकानातून महाराष्ट्रामध्ये अतिशय स्वस्तात मिळणारी दारू घेऊन जाता यावी म्हणून हा मार्ग महामार्ग बनतो का?
माझ्यासारख्याच्या मनामध्ये अनेक दिवसापासून प्रश्न पडलेला होता की गोव्यामध्ये असलं कुठलं शक्तीपीठ आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्या शक्तीपीठांना गोव्यातल्या शक्तीपीठाशी जोड जोडण्याचा प्रयत्न होतोय. इथल्या स्थानिकांना माहित नाही या शक्तीपीठाचं महात्म्य, पण नागपुरात बसलेल्या देवेंद्रजींना मात्र या शक्तीपीठाचं महात्म्य कळालं. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेल की काही लोकांना स्वस्तातली दारू न्यायला गोव्यापर्यंत जाता यावं म्हणून हा महामार्ग पाहिजे झाला आहे. काही लोकांना आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना ठेके देऊन त्यातनं पैसा कमवायचा आहे म्हणून हा महामार्ग पाहिजे झाला आहे. काही लोकांना या महामार्गाच्या निर्मितीतून पन्नास हजार कोटी रुपयाचा लोण्याचा गोळा मिळणार आहे, त्यातला हिस्सा पाहिजे झाला आहे. आणि काही लोकांना अदानी नावाच्या राक्षसाला, ज्यानं गडचिरोली जिल्ह्यातल्या अडीच हजार एकरावर आदिवासींना हुसकावून मोठी खाण काढलेली आहे, एक लाखाहून अधिक झाडांची कत्तल केलेली आहे, तिथलं खनिज उपसून त्याच्या स्वतःच्या मालकीच्या वास्को वास्को the gamma त्या गोव्याच्या ठिकाणी जे काय बंदर आहे त्या बंदरातून परदेशामध्ये ते खनिज पाठवायचं आहे, त्यासाठी हा महामार्ग करायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, भविष्यामध्ये या महामार्गावरून जे जे प्रवास करणार आहेत त्यांनी टोलच्या रूपानं तो पैसा परत करायचा आहे. किती वर्षे टोल लागणार आहे माहिती आहे? नव्वद वर्षे का दीडशे वर्षे, परंतु सारा पैसा महाराष्ट्रातल्या जनतेनं परत करायचा आहे अदानीसाठी, कारण तो एक लाडका उद्योगपती आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला माझं एवढंच आव्हान आहे की हे आपण होऊन द्यायचं आहे का? कुणाच्या तरी राक्षसी महत्वाकांक्षासाठी आपण बळी पडायचं आहे काय? याचा विचार करा. आणि मग माझं म्हणणं पटलं असेल तर शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीला ताकद द्या, बळ द्या आणि सरकार सरकारला सुबुद्धी सुचावी म्हणून आता आम्ही पत्रादेवीला साकडं घातलेलं आहे. तुम्ही आपापल्या देवदेवतांना साकडं घाला, एवढीच माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.